जगामध्ये तुमची लोक भारतातली काय एका देशात आहेत काय? फक्त पाकिस्तान सोडलं की परदेशात कुठेही जायला संधी आपणाला. हे सर्व बसा महाराज बसा. ए अजित बसतात. थांबा थांबा थांबा, कुस्ती चालू करू नका. काय बोला? लाल रांगेचा आणि गणेश चव्हाण निळ्या रांगेचा. एक तगडी कुस्ती. गणेश चव्हाण पंढरपूर तालुक्यातला बाबळगावचा आणि श्रीपाद ढेकळे माढा तालुक्यातला वडाच्या वाडीचा. खणखणीत कुस्ती महाटाचे अस्सल हिरे. श्री ताड म्हसोबा यात्रेच्या निमित्तानं मौजे एकलासपूर, तालुका पंढरपूर, मंगळवेढा आणि पंढरपूर, देवभूमी आणि संतभूमीला जोडणारा हा गाव. या गावामध्ये हवेच्या नजदीक गाजवून आलाय श्रीपाद. आज पंढरपूर तालुक्याच्या गणेश चव्हाणचं आव्हान स्वीकारायला आलेलं आहे. सुंदर कुस्ती, शिस्तबद्ध मैदान, कुस्ती सम्राट अस्सल पैलवान असलम काजीचा एक पट्टा आणि लपेट मारण्याचा प्रयत्न होता गंचा. मीची गाठ पडली आहे. काळ्या दगडातील काठी पुतळा आणि संगमरवरी दगडातील कोरीव पुतळा अशी कुस्ती प्रारंभ झालेली आहे. गणेशचा विजय रथ गेली 3 महिने झाला अनेकांनी रोखण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामध्ये मोजक्याच पैलवानाला यश आलेलं आहे. पण श्रीपाद मात्र 75 किलोमीटरवर आलाय, जिल्ह्यातलाच. उद्याच्या येणाऱ्या 4 वर्ष कोणाला नवल वाटू नये. टाळ्या वाजवा यांच्यासाठी. तुम्ही म्हणाल एकलासपूरच्या मैदानाला श्रीपाद आला होता, आज महाराष्ट्र केसरी झालाय. गणेश आला होता, आज महाराष्ट्र केसरीमध्ये धुमाकूळ घालतोय. राहुल मालक, अतिशय चांगल्या पैलवानला तुमचा पैसा गेलेला आहे. सुंदर एक चाक रिस्क घेऊन कुस्ती करणारी नाव आहे ती. हरणे आणि पडणे याला पाणी घालत नाहीत ते. जे पराजयाची पर्वा न करता कुस्ती लढणारा पैलवान म्हणून या दोघांचा बोलबाला चालू आहे. स्वर्गीय माजी आमदार भारत नाना भालकेंच्या तालमीमध्ये विठ्ठला काढली. नानानी विठ्ठल कारखान्याचे चेअरमन होते, 3दा आमदार झाले होते. अचानक जगाचा निरोप घेतला, पण तालीम तशीच्या तशी अजून आहे. त्या तालमीमध्ये हा गणेश प्रॅक्टिस करतो. आल्यापासून कुस्तीचा रिझल्ट निकाल लावण्याच्या इराद्यानं गणेश उतरलेला आहे. श्रीपाद मात्र निघून जाण्याचा प्रयत्न आटोकाट करायला लागलेला आणि त्यामध्ये आता तरी यश आलेलं दिसतंय. इथून पुढं रंगलेलं मैदान चैत्राच्या महिन्यापासून गुढीपाडवा एवढं खचाखच रोडपर्यंत मैदान भरलंय. बजरंग बलीच्या आशीर्वादानं हे मैदान चाललंय ताड म्हसोबाच्या यात्रेच्या निमित्तानं. सर्वांना माझी हात जोडून विनंती आहे, सर्वांनी हात वर करा, बजरंग बलीचा जयघोष द्यायचा. सर्वांनी जर हात नाही वर केला तर पुढच्या जन्मी हात मिळणार नाही.
बोलो बजरंग बली की, बोलो बजरंग बली की जय. श्रीराम, जय श्रीराम, भारत माता की.
जय श्रीराम,
हा, पाकिस्तानला आवाज गेला पाहिजे, पाकिस्तानला. भारत माता की. हा, 3ला पंढरपूरचं 19 तारखेला मैदान माऊलीआबा काळे आयोजित मैदान चालू होईल छत्रपती संभाजी महाराज जयंतीचं. आणि झोळी झोळी गणेश चव्हाण झोळी डावावरती विठ्ठल आखाड्याचा पैलवान विजय.